आताच्या घडीची ब्रेकिंग न्यूज अशी येऊन राहिली की चिखलदऱ्याहून काही पर्यटक अकोल्याच्या दिशेने जाताना अंजनगाव स्टॉपवर वाहतूक कर्मचारी त्याच्यात मधात काहीतरी बाचाबाची जबरदस्त झाली. म्हणजे हातापायी सारखा काहीतरी प्रकरण झालं. प्रकरण जरासं मोठं झाल्याच्या त्या ठिकाणी लय मोठ्या प्रमाणात गर्दी निर्माण झाली. अकोल्यातले ते पर्यटक चिखलदऱ्याले आले असतील पर्यटन करायसाठी, तर तिथून वापिस जाताना आता चिखलदऱ्याला गेलेले लोकांची काय अवस्था असते सारायला माहित आहे. काही तरुण आहेत आणि त्या तरुणाईनं अंजनगाव स्टॉपवर पोलीसवाल्यासोबत हुज्जतबाजी केली अशी प्राथमिक माहिती आहे. तर त्याला सध्या आता परतवाडा पोलीस स्टेशनमध्ये आणला आणि त्याची चांगली खातरजमा सध्या चालू आहे. थोडंसं त्या ठिकाणी ज्या टाइमला मी अनुभव घेतला तर जरा वेगळं वातावरण मला दिसलं. चिखलदऱ्यात मोठ्या प्रमाणात पर्यटक येत असतात, दुरून दुरून पर्यटक येत असतात. तिकून आल्यावर काय झालं त्याले काय नाही, तर नेमकं अंजनगाव स्टॉपवर लय मोठे गर्दी जमा झाली आणि ते गाडी लावून काहीतरी असा विषय झाला आणि त्या कार्यकर्त्याले पोलीसवाल्यानं पकडून सध्या परतवाडा पोलीस स्टेशनात आणलाय. आणि मी जरासा कानोसा घेतला तर त्याची त्या ठिकाणी व्यवस्था चालू होती, मला त्या कानोशाहून समजला. हे सध्या ब्रेकिंग न्यूज Paratwada police station अंतर्गत येणाऱ्या अंजनगाव स्टॉप या ठिकाणून झाली आहे. सदर घटना झाल्यावर ते कार्यकर्ते या ठिकाणी आणले आहेत. जवळपास 4-5 जण आहेत म्हणते ते. 4-5 जणांले सध्या चव्हाण साहेबानं त्याच्या स्पेशल कक्षात बोलावलं आहे आणि चव्हाण साहेब स्टाईल त्याची या ठिकाणी सोय लावणं चालू आहे. आणि चिखलदऱ्यात जर जायचं म्हटलं तर चिखलदऱ्यातून येताना जरासं कसं आहे बाबा, गोळ मानून चाल लागते, पण या ठिकाणी हे प्रकरण जास्त वाढल्याच्यानं पुऱ्या परतवाड्यात म्हणजे या गोष्टीत माहीत झाले की बाबा आपल्या अंजनगाव स्टॉपवर काहीतरी झालं. पण त्या ठिकाणी तडकाफडकी परतवाडा पोलीस स्टेशनचे कर्मचारी आले आणि त्यानं तिथून त्या कर्मचाऱ्याला उचललं आणि पोलीस स्टेशनला आणलं असून सदर प्रकरण पोलीस स्टेशनले न्यायप्रविष्ट झाला आहे. याच्यावर पुढे नेमकं काय मॅटर होते काय माहीत, पण बातमी अशी आहे की जे पर्यटक आले होते त्यानं जरासं जे वाहतूक कर्मचारी आहेत याच्यासोबत जो मॅटर झाला आहे बरोबर नाही ना, त्याच्या अंगावर वर्दी ना बाबा, त्याला बी वरचं कोणतरी विचार नसते ना की ड्युटीवर असणाऱ्या वाहतूक पोलिसासोबत मोठ्या प्रमाणात हुज्जत घातली आणि त्या हुज्जतचा आता मॅटर असं झालाय की त्याला आणलाय परतवाडा पोलीस स्टेशनले आणि त्याची चांगली या ठिकाणी म्हणजे व्यवस्था करणं चालू आहे. कोणा शब्दात समजलं तुम्हाला, कोणा शब्दात आहे तर?